तर आज आपण बनवूयात आवळ्याचा चटपटीत छुंदा. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यावरती वाफेवरची चाळण ठेवायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेला पाव किलो आवळा इथे मी या चाळणीवरती ठेवलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटांसाठी आपल्याला आवळा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा आवळा व्यवस्थित शिजलेला आहे आणि याला थंड झाल्यानंतर यामध्ये असलेल्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर आवळा शिजण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही, अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये आवळा छान शिजून तयार होतो. तर इथे बघा आता शिजवून घेतलेल्या आवळ्याच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. तर हा आवळा तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता. तर याच्या अशाच फोडी मी ठेवलेल्या आहेत. तर पाव किलो आवळा घेतलेला होता आणि त्यासाठी मी पाव किलो गूळ घातला आहे. सोबतच यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा आणि चार काळी मिरी घातलेली आहेत. तर सध्या हळदीचा सुद्धा सीझन आहे, तर ओले हळद आपल्याला बाजारामध्ये मिळते. तर इथे हळदी पावडर न टाकता मी ओली हळद खिसून घातलेली आहे. तर ही अतिशय गुणकारी आहे. ओली हळद नसेल तर इथे तुम्ही थोडीशी हळदी पावडर टाकू शकता. सोबतच इथे मी थोडंसं आलंसुद्धा खिसून घेतलेलं आहे. तर आल्याऐवजी तुम्ही ते सुंठ पावडर घालू शकता. त्याचबरोबर इथे मी चवीनुसार काळं मीठ घातलेलं आहे. आता ही कढई आपल्याला अशीच गॅसवरती ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हा गूळ वितळेपर्यंत याला याच पद्धतीने हलवून घ्यायचा आहे. तर आवळ्याचा छुंदा तयार करताना तुम्ही चिक्कीचा गूळ वापरण्याऐवजी घरामध्ये आपण नेहमी जो गूळ वापरतो तोच गूळ वापरायचा आहे. पण गूळ वापरताना शक्यतो पांढरा किंवा पिवळा गूळ वापरण्याऐवजी काळ्या रंगाचा गूळ वापरायचा, तो अतिशय हेल्दी असतो. तर इथे सुद्धा मी पाव किलो आवळ्यासाठी पाव किलो काळा गूळ घेतलेला आहे. तर या पद्धतीने आवळ्यामध्ये गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. तर हळूहळू गुळाला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तर या आवळ्याच्या फोडी मी अशाच ठेवलेल्या आहेत. तर शिजवून घेतलेला आवळा थंड झाल्यानंतर तुम्ही बारीक खिसणीने खिसूनसुद्धा घेऊ शकतात. तर इथे बघा गुळाला मस्त पाणी सुटलेलं आहे. तर इथे बघा थोड्या वेळाने हा आवळा या गुळामध्ये मस्त शिजलेला आहे. तर गुळाचा पाकसुद्धा छान घट्ट झाला आहे. तर याला पूर्ण तुम्ही सुकवून सुद्धा घेऊ शकता. पण तयार झालेला हा आवळ्याचा छुंदा मी याच पद्धतीने पाकामध्ये याला ठेवणार आहे. तर तयार झालेला आवळ्याचा छुंदा थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीमध्ये भरून तुम्ही वर्षभर आरामात स्टोअर करू शकता. तर इथे बघा या पद्धतीने हा छुंदा तयार झालेला आहे. तर यामध्ये लिंबाचा रससुद्धा घातला जातो. तुम्हाला आवडत असेल तर एका छोट्या लिंबाचा रस या तयार झालेल्या छुंद्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. सर्वात शेवटी यामध्ये एक वेलची मी घातलेली आहे आणि आवडीनुसार लाल तिखटसुद्धा घालायचं आहे. आता वेलची आणि लाल तिखट व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर इथे आपला तिखट आणि गोड चवीचा आवळ्याचा छुंदा तयार आहे. लिंबाचा रस जर यामध्ये घातला तर आंबट, तिखट आणि गोड चवीचा हा आवळ्याचा छुंदा तयार होतो. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.